रांजणीत चोरीच्या संशयावरून पाच जणांना पकडून जमावाने दिला चोप, पोलिसांच्या केले स्वाधीन. कवठेमहांकाळ तालुक्यातील रांजणी येथे चोरीच्या संशयावरून पारधी समाजातील पाच जणांना पकडून जमावाने चांगला चोप दिला. त्यांच्याकडे चोरी करण्यासाठी लागणारे साहित्य मिळून आले आहे. रात्रीच्या वेळी चोरी करण्याच्या उद्देशाने दिवसभर टेहळणी करत हे फिरत असल्याचा संशय नागरिकांनी व्यक्त केला आहे. हे पाच जण रांजणी ते कोकळे या रस्त्यालगत असलेल्या साखर कारखान्याजवळ एका मळ्याशेजारी वावरत असताना मिळून आले आहेत. नागरिकांनी त्यांना पकडून चोप दिला आणि पोलिसांच्या हवाली केले आहे.
लाखनगाव एक आई आई घाला तुमची रास आहे पोहोचा घ्यायची. तुमच्या आईला काय घोड लागतो चांगलं गेलो कामाला जावा की चांगलं गेलो. हा, कामाला जावा की. आम्ही कामच करून होती ना का आम्ही घर पुरतो लोकांची. मग
मारू नका ए, मारू नका.
मारले तुम्हाला सोडतो आपण पुन्हा आई घालायची नाही.
त्या उसाला येते बायका कामाला येतात, त्यानं त्या मालकाला फोन केलाय, बायका कुठल्या नवीन मालकाचा आणि मालकाचा फोन असतो.
गाड्या पण आहेत साहेब. गाड्या कुठे?
उसात आहे म्हणून गाड्या इथेच आहेत.
या दोन गाड्या त्यांच्याच आहेत.
आणि ST न नाही दादा, गाडीवरनं चालू.
मग एसटी आली म्हणला की आता गडी बोलायला लागला.
मला आवाज येईना.
एकमेकाच्या अंगी धरा मागणं, चला चाल पुढं.
जावा सोडा, जावा सोडा.
लेडीज आहे त्या बघा.
साहेब, ते अजून दोन तीन आहेत, त्यांचा तपास करा.
दादा, लेडीज आहे त्या नंतर आता आपण वस्ती बघायला माणसं पण नाही संकट.
दिवसा बघते ती रात्री.
रातचं कार्यक्रम करते, वस्ती बघायला माणसं आहेत कमी.
त्यांच्याकडे ट्रेस करा, त्याशिवाय येत नाही.
कुठल्या बायकांना फोन लावायला? नंबर होता बा त्यांचा.
बाकी मागवा, बाकी सगळे मागवा.
ए सरा नाही यांच्या पाच.
आपण शिरायचं गँगमध्ये जायला बंडू.